आज आपण वर वधू मेळाव्याचं आयोजन केलं होतं, याच्या मागचं काय कारण होतं, काय कुणबी समाजाला याच्यातनं संदेश जाईल, काय सांगा?
बावणे कुणबी समाज सेवा मंडळ नागपूर हे कुणबी समाजाच्या उन्नतीसाठी काम करत आहे. आणि आजचा आजचा जो विचार आहे, आज ज्या लग्नाच्या संदर्भातल्या ज्या समस्या आहेत ह्या समस्या कमी करण्याच्या दृष्टीनं त्यांना सहज माहिती उपलब्ध व्हावी, आपल्या मुलांचे मुलींचे लग्न सहज जुळण्यामध्ये मदत व्हावी, या हेतून आम्ही या मेळाव्याचं आयोजन केलं.
अं, कशा पद्धतीचं आयोजन होतं आणि किती वधू नवीन वर वधू आलेले होते ते काय?
प्रत्यक्षामध्ये स्टेजवर जे आहे ते सतरा मुलं आणि सहा मुली आल्या होत्या, परंतु नोंदणी मात्र जवळजवळ दोनशे लोकांनी इथे नोंदणी केलेली आहे. दोनशे लोक याचा लाभ घेतील. या आम्ही जी माहिती आता संकलित केली, ही माहिती संकलित करून त्याचा एक पुस्तक स्वरूपात तो त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्या पुस्तकातून लोकांनी अभ्यास करून आपापल्या आपल्याला आवडणाऱ्या मुलामुलीशी संपर्क करावा आणि आपले लग्न जुळवून आणावे.
वीस वर्षापासून आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. वधूवर परिचय मेळावा आणि ज्येष्ठ समाज बांधवांचा सत्कार. वधूवर परिचय मेळाव्याचं उद्दिष्ट हे आपणाला आता आमच्या अध्यक्ष साहेबांनी सांगितलं आहेच, आणि यासोबत आम्ही जो ज्येष्ठांचा सत्कार घेतो त्याच्या मागचा एक उद्देश आपल्या समाजातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत, पंच्याहत्तर ऐंशी वर्ष वय झालेले, त्यांचा कुटुंबात मान सन्मान व्हावा, त्यांच्याबद्दल आदर निर्माण व्हावा, हा एक उद्देश आहे. आणि नवीन पिढीला आपल्या कुटुंबातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांच्याबद्दल एक आपुलकी निर्माण व्हावी आणि त्यांच्या शेवटच्या काळामध्ये त्यांना त्याची सेवा करण्याची संधी मिळावी आणि त्यांनी ती करावी, हा एक संदेश या नवीन पिढीला देण्याचा आम्ही या मा-, कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रयत्न करीत असतो. आणि हा प्रयत्न आमचा अव्याहत सुरू आहे. आतापर्यंत जवळपास अडीचशेपेक्षा जास्त समाज बांधवांचा, ज्येष्ठ समाज बांधवांचा सत्कार त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. आणि वधूवर परिचय मेळाव्याच्या माध्यमातून देखील हा देखील संपूर्ण महाराष्ट्रामधले एक आपले आहेत नवयुवक जे उपवर मुलं मुली नोंदणी करतात आणि त्यांच्यापर्यंत ही जी माहिती पोहोचवण्याचं जे कार्य आहे ते आम्ही सातत्यपूर्वक करीत असतो.
याच्यामध्ये आता आपण पाहत आहे की भरपूरच्या याच्यामध्ये लग्न तुटलेलेही असतात, त्याच्यामध्येच नवीन जोडप्यांचा आपण संग्रह आणत आहात, त्याचबरोबर पुराणे ज्यांचे डिवोर्स वगैरे झाले अशांसाठी काही उपक्रम किंवा राबवणार आहात का समाजामार्फत?
हा फार चांगला प्रश्न तुम्ही विचारला. मागच्या वर्षी बावीस जून दोन हजार पंचवीसला आम्ही एक उपक्रम घेतला केवळ पुनर्विवाहांसाठी. त्यात विधवा, विधूर किंवा घटस्फोटित जे मुलं आहेत, मुली आहेत यांच्यासाठी देखील आम्ही एक कार्यक्रम घेतला. त्यांना त्या कार्यक्रमात बोलावलं. त्यांची जी माहिती आहे देखील आम्ही एक ग्रुप तयार केला आहे सर्वांचा आणि त्यांच्यापर्यंत देखील माहिती पोहोचवण्याचं कार्य आम्ही केलेलं आहे.
आज जो आपण बावणे कुणबी समाज सेवा मंडळाच्या माध्यमातून जो उपवर वधूंच्या विवाहाच्या संदर्भामधला जो मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केला, या मेळाव्यासोबतच आपण ज्येष्ठ समाज बांधव जे आहेत किंवा समाजामध्ये जे लोक वयस्क आहेत त्यांचा मान सन्मान समाजाने देखील त्याची दखल घ्यावी, त्या दृष्टिकोनात आपण ज्येष्ठाचा देखील सत्कार या मंडळाच्या माध्यमातून गेल्या सत्तावीस वर्षापासून आपण हा कार्यक्रम करतो आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला या मंडळाची स्थापना झाली आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर जवळपास आपण गेले सात वर्ष जर सोडले तर वीस वर्षापासून हा अविरत कार्यक्रम हा बावणे कुणबी समाज सेवा मंडळ पूर्व नागपूरच्या माध्यमातून हा मंडळ हा सतत एका देखणा आणि सुंदर कार्यक्रम उपस्थिती सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण हा साजरा करतो. या कार्यक्रमाला केवळ नागपूर परिसरातीलच वरवधू किंवा नागरिक किंवा बंधू भगिनी उपस्थित राहत नाही, तर मुंबई मुंबईचे जसं म्हणजे आम्ही म्हणतो की जे देवरावजी मते आहे किंवा तिजारे म्हणून यावर्षी प्रभाकर तिजारे म्हणून यावर्षी एक एक सोबर व्यक्तिमत्व आम्हाला या ठिकाणी या कार्यक्रमासाठी मिळालं आहे. भंडारा जिल्हा, वर्धा जिल्हा, अमरावती जिल्हा, यवतमाळ जिल्हा या सर्व जिल्ह्यातून मुलं मुली आणि आपले बंधू भगिनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होतात. केवळ वर वधूच्या परिचय परिचयाच्या किंवा ज्येष्ठांचा सत्काराचा हा कार्यक्रम नसून हा एक समाज प्रबोधनाचा कार्यक्रम, सामाजिक जाणीवेचा कार्यक्रम, समाजाच्या प्रती कर्तृत्व आणि कार्य करण्याचा हा अशा प्रकारचा कार्यक्रम, असा दुहेरी किंवा तिहेरी उद्देशाने हा आपण कार्यक्रम गेल्या वीस वर्षापासून मंडळ या ठिकाणी राबवतो. अनेक संक आणि या कार्यक्रमाबरोबर अनेक कार्यक्रम या ठिकाणी आपण राबवले जातात. आमच्या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष म्हणून श्री देवरावजी सार्वे आहेत, जे ज्यांनी याच्या अगोदर माझ्या अगोदर प्रतिक्रिया दिली, ते अनेक संकल्पना मांडतात, अनेक अनेक प्रकारचे कार्यक्रम ते आयोजित करतात आणि त्यांच्या पाठीमागे आमच्या मंडळाचे जे अध्यक्ष आहेत श्री शालिग्रामजी कुकडे आणि संपूर्ण मंडळ आमची एकत्र विचार विनिमय करून हा कार्यक्रम कसा चांगला होईल, कसं सुंदर होईल, समाजापर्यंत कसं पोहोचेल, समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत कसं पोहोचेल, सर्व जिल्ह्यांमध्ये कसं पोहोचेल, केवळ वरवधू परिचय मेळावा हा तरी उद्देश असला तरी याच्या पाठीमागे समाजाच्या बद्दलची माहिती, समाजाच्या मुलांबद्दलची माहिती, मुलींबद्दलची माहिती ही संपूर्ण शेवटच्या तळागाळापर्यंत जावी आणि या दृष्टी आणि या माध्यमातून कमीत कमी की बा जो आपल्याला मुला मुलीच्या शोधनाचा किंवा मुला मुलीला शोधण्यासाठी जी आपल्याला प्रक्रिया फार मोठी राबवावी लागते, ते कमीत कमी गेट टुगेदरच्या माध्यमातून या माध्यमातून मुलं मुली एकत्र येतात आणि त्या माध्यमातून देखील बरेचसे लग्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून जुळलेले आहेत.
या कार्यक्रमाचं सर्वात चांगलं फलित किंवा मोठं फलित म्हणजे या कार्यक्रमामध्ये अनेक मुला मुलींचे लग्न जुळलेले आहेत. अनेक मुला मुलीचे एक चांगलं का म्हणू आपण त्यांना योग्य मुलगा मुलगी त्यांना प्राप्त झाला आहे. आणि जो समाजामध्ये जो जो आपल्याला काय म्हणतो त्याला एक मेसेज आपल्याला जो द्यायचा आहे तो एक पॉझिटिव्ह मेसेज, एक चांगला मेसेज आणि सर्वांना सर्वांना मान्य होईल अशा प्रकारचा मेसेज आपण या मंडळाच्या माध्यमातून, आपण बावणे कुणबी समाज मंडळाच्या माध्यमातून करतो. सर्व समाजातील पाच सहा जिल्ह्यातील सर्व समाज बांधव या कार्यक्रमाला उपस्थित राहतात, भरभरून उपस्थित राहतात, सहकार्य करतात. नागपुरातील हा मंडळ जरी नागपुरातील असेल तरी या मंडळाच्या माध्यमातून अनेक प्रकारचे कार्यक्रम आपण राबवित आहोत. मंडळाचे सर्व पदाधिकारी एक दिलाने, एका मनाने, तनमन धनाने गेल्या दोन महिन्यापासून हा कार्यक्रम करतो आणि दरवर्षी ही प्रक्रिया आपली चालू असते. अनेक लोकांचा याचा सहभाग असतो आणि या माध्यमातून मी हा संदेश देऊ शकतो की या कार्यक्रमाला ज्या ज्यांनी यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहिले, जे उपस्थित राहू शकले नाही पण कळत न कळत प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या, ज्यांनी आपलं या ठिकाणी शुभेच्छा दिला, त्यांचं देखील मी मंडळाच्या वतीनं, आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री कोकणे साहेबांच्या वतीनं, संस्थापक अध्यक्ष श्री देवरावजी सार्वे यांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. आणि या हा कार्यक्रम अतिशय चांगला कार्यक्रम झाला असं आमच्या माझं मत आहे आणि अशाच प्रकारचा कार्यक्रम भविष्यामध्ये आम्ही राबवण्याचा प्रयत्न करू अशी इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. या कार्यक्रमामध्ये आपण जे वर वधू आले आहेत त्याच्या संदर्भामध्ये आपण एक पुस्तक आपण एक महिन्याने छापतो आहे आणि अजूनही अजूनही आठ दिवस पंधरा दिवसापर्यंत वर वधूचा नोंदणीचा कार्यक्रम आपला कार्यालय जो रमणा मारुती मारुतीला आहे, बावणे कुणबी समाज सेवा मंडळाचं समाज मंदिर म्हणून आहे, त्या ठिकाणी आपला कार्यालय आहे. त्या कार्यालयामध्ये आपण आपले फार्म आम्ही ठेवतो, तिथं परत नोंदणी होईल आणि त्याच्यानंतर दिवाळीच्या अगोदर ती पुस्तिका प्रत्येक वरवधूच्या वडिलाला कशी प्रकारे आपल्याला प्राप्त करता येईल किंवा देता येईल अशा प्रकारे आमचं नियोजन असते. आम्ही याच्यानंतर त्या कार्यक्रमाला लागणार आहोत. एक महिन्याच्या पुस्तक आम्ही छापू आणि ज्यांनी ज्यांनी नोंदणी केली त्यांना आम्ही ती पुस्तक आम्ही बाय पोस्ट म्हणा किंवा प्रत्यक्ष जे जवळ आहे त्यांना पोहोचू शकतो त्या माध्यमातून आम्ही आणि देण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यासाठी आम्ही एक संपर्क नंबर म्हणून आम्ही अजून ज्यांना नोंदणी करायची असेल त्यांना ते सुद्धा अजून आठ ते पंधरा दिवस नोंदणी करू शकतात. आणि एक नोंदणी करण्यासाठी आम्ही जवळपास आमचे एक आमच्या मंडळाचे महासचिव आहेत श्री अजय तितरमारे, हे यांच्याकडे ते संपूर्ण काम आहे. आमचं कार्यालय आहे, तिथं आमचा मॅनेजर असतो. मंडळाचा प्रत्येक सभासद कधी ना कधी बसतो. जवळपास आम्ही आता अजून पंधरा दिवस संपूर्ण मंडळ आम्ही त्या ठिकाणी बसून याच्यावर विचारविनिमय करतो आणि आलेले परत नोंदणी करतो आणि एक चांगलं जास्तीत जास्त मुलं आणि जास्तीत जास्त मुली कशा पद्धतीने यामध्ये सहभागी होतील. प्रत्यक्ष जरी सहभाग जरी कमी असला तरी जवळपास मगाशी म्हटल्याप्रमाणे कोकणे साहेबांनी आणि सार्वे सरांनी म्हटल्याप्रमाणे दोनशे नाही, जवळपास आमचे अडीचशे ते तीनशे पर्यंत मुला मुलींचे या ठिकाणी आम्हाला ॲड्रेस येतील. ती पुस्तक आम्ही तयार करू आणि त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. त्याच्यासाठी आम्ही एक ऑनलाईन नोंदणी पण आम्ही सुरू केलेली आहे. ती ऑनलाईन नोंदणीचा जो संपर्क आहे तो आमच्या मंडळाचे महासचिव जे आहेत अजय तितरमारे त्यांच्याकडे आम्ही तो सोपविलेला आहे. त्यांचं number nine four double two one two four six double four. परत मी एकदा सांगतो, nine four double two one two four six आणि डबल फोर यावर संपर्क करतात. त्यांच्याच आमचा बँक ऑफ बडोदामध्ये अकाउंट आहे, त्या माध्यमातून आमचे पैसे डायरेक्ट तिथे ऑनलाईन भरू शकतात किंवा परत कार्यालयामध्ये येऊन परत ती नोंदणी करू शकतात. अशा प्रकारचा हा एकत्रित सर्वसमावेशक असा एक सुंदर आणि चांगला कार्यक्रम करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे.
संपादक समाज भारती मुंबई, बावणे कुणबी समाज सेवा मंडळ नागपूर हे साधारणतः वीस वर्षापासून हा कार्यक्रम वधूवरांचा जो एक जिव्हाळ्याचा म्हणजे समाजातला जो एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे. आणि मला वाटते हे मंडळ म्हणजे आपले जेवढे काही आता मी समाज भारती संपादक नात्याने सर्व मंडळाची मला माहिती आहे, पण सेवा मंडळांनी हा कार्यक्रम सुरुवातीला वधूवर परिचय मेळावा एक सुरू करणार हे पहिलं मंडळ आहे. आणि तेव्हापासून वीस वर्षापासून सातत्याने ते हे हा कार्यक्रम राबवणे एवढं सहज शक्य नाही, पण त्यांनी चांगल्या अगदी उच्च दर्जाचा हा कार्यक्रम ते नेहमी राबवत असतात. आणि यांना एक चांगली एक त्यांनी ज्येष्ठाचा सत्कार ही एक संकल्पना त्यावेळेस जोडलेली आहे. आणि मला वाटते विवाह आणि ज्येष्ठांच्या सं एक सत्कार हे दोन्ही समाजाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे विषय आहे. आणि त्यांनी याबाबत मंडळाने पुढाकार घेऊन वीस वर्षापासून सातत्याने हा कार्यक्रम राबवण्याचा जो प्रयत्न केला, मी निश्चितच सर्व कार्यकारिणीचे आणि सर्व जे काही मेहनत घेतात ही मंडळी त्यांचं निश्चित अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि समाजा समाजाला जे काही देणं असतं त्याकरता त्यांचे आभार पण व्यक्त करतो. कारण सामाजिक देणं आणि साम समाजाला काही गोष्टी आपल्याला आपल्या कर्तृत्वातून द्यावं लागतात, तर मला वाटते ही मंडळी नेहमी त्या माध्यमातून देत आलेली आहे. आणि आता जो कार्यक्रम झाला तो एकदम अगदी शिस्तबद्धपणे आणि वैचारिक दृष्टीने जे काही मतं मांडले गेले किंवा जे व्यक्त केलं गेलं ते सुद्धा खूप चांगल्या प्रकारे, आणि जे मुलामुलींनी उपस्थित राहून जे काही आपलं परिचय दिला तो पण एक चांगल्या प्रकारे त्यांनी आपलं सहकार्य केलेलं आहे. याकरता निश्चितच मी सर्व कार्यकारिणीचं आणि सर्व जे काही कार्यकर्ते आहेत त्यांचं कौतुक करेल, अभिनंदन करेल. आणि ह्या ठिकाणी मी समाज भारती मुंबईतर्फे ह्या ठिकाणी उपस्थित राहण्याचा जो मला मान भेटला तो सुद्धा सर्व ह्या मंडळाच्या कार्यकारिणीचा आभार व्यक्त करेल. ह्या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.